आता बघा, ह्याच्यावर मी शिलाई मारते. शिलाई मारताना पण माझं मशीनकडे पण लक्ष द्या आणि पायाकडे पण लक्ष द्या. हे बघा, हे बघा. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला मी शिलाई दाखवणार आहे. आता ही एकदम साधी शिलाई आहे. हे बघा, ही आपली एकदम साधी शिलाई झाली. झालं. नंतर इथे आपण दोरा तोडायचा असेल तर तोडायचं, नाहीतर मी आता तुम्हाला शिलाई दाखवणार आहे ना. आता एक दाब शिलाई दाखवतो. एक दाबाचा अर्थ काय किंवा पाव इंचाचा, की हा एक दाब हा दिसते बरोबर ना? हा बा, हे दोन असं सळ्या असतात ना ह्याला, त्यात तो पूर्ण भाग आतमध्ये घ्यायचा, म्हणजे साधारण. आता हा दोरा मी तोडला, याने तोडते बघा. दोरा तोडायचं मी घेतलं आहे ना, त्यानेच दोरा तोडणार. हा बघा, कळलं. आणि आता तुम्हाला एक दाबची शिलाई दाखवते, ती बघा आता. आता हे कापड मी दुमडून घेतले आणि मला इथे एक दाब किंवा पाव इंचाची शिलाई मारायची असेल तर मी हा दाब, मैत्रिणीनो नीट लक्ष द्या जरा. हा बा, हा दाब इथे आपल्याला कपडा दिसायला पाहिजे, मध्ये सुई असायला पाहिजे. आणि मग आपण ती मशीन असा दोरा हातातच घ्यायचा, कारण त्या दोरा मग नाहीतर तुटला जातो, म्हणून दोरा नंतर सोडायचा. हा बघा, ही आपली एक दाब शिलाई आहे. आणि आपल्याला आता सध्या छोट्या बाळांसाठी ही एक दाब शिलाईची आवश्यकता आहे. त्याच्यानंतर अर्धा इंचाची शिलाई बघा. आता हेच मी कापड आतमध्ये घालते आणि अर्धा इंचाची शिलाई दाखवते तुम्हाला. आता घेताना आपण हा एक दाब घेतला ना, मग त्याच्या पुढे आपण आणखी एक दाब म्हणजे अर्धा इंच होतो. हा बघा, आणि ती सरळ शिलाई. तुम्हाला मी शिलाई मारल्यावर फरक दाखवते, पाव इंच आणि अर्धा इंचाचा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ओके, हे बघा, बघा दिसतं का तुम्हाला व्यवस्थित? नाही दिसलं तर कॉमेंट करून कळवा आम्हाला, तर आम्ही सुधारणा करू आणखी काही. हे बघा, ही शिलाई आहे, ही अर्धा इंचाची आहे. ही एक शिलाई उपयोगी असते शिवणाला, अर्धा इंच. आणि त्याच्यानंतर आपली ही शिलाई छोट्या मुलांच्या कपड्यांना आपल्याला ही पाव इंचाची शिलाई आहे. हे बघा, हे घ्या, ही पाव इंच शिलाई आहे. कळलं? हे पाव इंचाचे आहे, दिसलं का? कातर दे मला इथे. आता ह्यानंतर मी तुम्हाला जोडकाम कसं करायचं ते दाखवणार आहे, तिथेही जरा नीट लक्ष द्या. आता हा आता आपल्या शिलाया आपल्या झाल्या ना करून. आता तुम्हाला एक कपडा दुसऱ्या कपड्याला जोडायचा आहे तर तुम्ही काय करू शकता, साधी शिलाई तुझा फोन. हे बघा, हे मी कपडा कापला आहे ना, ह्याचे दोन भाग करते आता. आणि तुम्हाला हे जोडकाम कसं करायचं आणि त्याच्यानंतर साधी शिवण आणि दुहेरी शिवण त्याला म्हणतात, म्हणजे पॅक शिवण. हे बघा, आता हे मी सरळ दोन्ही तुकडे एकमेकावर धरले असं, आणि त्यानंतर आता मी ही शिलाई मारणार आहे. शिलाई मारताना एक दाबच घेणार मी आणि शिलाई मारणार. हे बघा, म्हणजे हा कापड आता आपला जोडला गेला. मैत्रिणींनो, तुम्हाला माझे आता मी व्हिडिओ दाखवते तो आवडला तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा, म्हणजे मला व्हिडिओ दाखवायला एक नवीन उमेद मिळेल. आणि पुढच्या वेळेला आपण नवीन भाग तुम्हाला मी सुरुवात दाखवेन, नवीन भागाचं म्हणजे काही जॅकेट दाखवेन, टोपरं दाखवेन, आता निकर दाखवेन, छोट्या बाळाचं ते दाखवणार आहे.